नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 31 डिसेंबरच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, जीवा आणि काव्या हे दोघंही बाहेर भेटून आता पार्थ आणि नंदिनीच्या लग्नाबद्दल बोलत असतात की एकदा का तुझ्या बहिणीचं माझ्या दादाबरोबर जुळलं ना की मग आपलं फ्युचर कसं बिनधास्त होणार आहे. तर इकडे पार्थ हा नंदिनीला भेटायला आलेला असतो आणि तो म्हणतो की अरेंज मॅरेजमध्ये असं एकांतात भेटायला पाठवतात का, तर एकमेकांचा पास्ट माहिती होण्यासाठी. पण मला काय वाटतं की फ्युचर आणि प्रेझेंटमध्ये काय चाललं ना याचा विचार करणं खूप गरजेचं आहे आत्ताच्या कंडिशनमध्ये. तेव्हा नंदिनीला खूप बरं वाटतं पार्थबद्दल ऐकून. तर पुढे आता त्या दोघांचंही आता सुपारी फुटलेली असते. तर इकडे आता सुंदरा ही रम्याला रडत असताना म्हणते की रम्या, तू रडू नकोस, ही सुंदरा जिवंत आहे अजून, त्या सुपाऱ्या कितीही फुटू दे 1760, पण मी हे लग्न मोडणार, मी हे लग्न मी जिवंत असेपर्यंत कधीही होऊ देणार नाही. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला 31 डिसेंबरच्या प्रोमोमध्ये पाहायला भेटणार आहे. खूप रंजक वळण आलेलं आहे. पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.